श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कानड्या लाडीच्या दर्शनासाठी उसळला भक्तीचा महासागर. श्री क्षेत्र चिंचली मायाक्का देवी यात्रेत लाखो भाविकांची अलोट गर्दी. मायाक्का देवीच्या नावानं चांगभलच्या जयघोषात दुमदुमली चिंचली नगरी. महानैवेद्य पालखी छबिना फेरीतून साजरी झाली भव्य मायाक्का देवी यात्रा. कानड्या लाडीच्या दर्शनासाठी लाखोंचा महापूर. श्री क्षेत्र चिंचली मायाक्का देवी यात्रेत भक्ती, परंपरा व श्रद्धेचा अद्भुत संगम. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कानड्या लाडीच्या दर्शनासाठी श्री क्षेत्र चिंचली मायाक्का देवी यात्रेत यंदा अभूतपूर्व भक्तीचा महापूर उसळला. मायाक्का देवीच्या नावानं चांगभलं, कानड्या लाडीच्या नावानं चांगभलं च्या जयघोषांनी संपूर्ण चिंचली नगरी दुमदुमली होती. श्री क्षेत्र चिंचली येथील श्री मायाक्का देवीची वार्षिक यात्रा सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होऊन सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत भरवण्यात आली. यात्रेच्या कालावधीत दररोज लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी दाखल होत संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला होता. कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यात वसलेले श्री क्षेत्र चिंचली हे आदिशक्ती श्री मायाक्का देवीचे जागृत व प्राचीन देवस्थान आहे. नवसाला पावणारी कडक आणि जागृत देवी म्हणून श्री मायाक्का देवीची सर्वदूर ख्याती आहे. पौराणिक कथेनुसार महादैत्य किल व किट्टू या दोन दैत्यांचा संहार करून देवीने मानवजातीला त्यांच्या अत्याचारातून मुक्त केले. दैत्य संहारानंतर देवीने ज्या नदीत स्नान केले ती नदी हल्ल्या अथवा दूधगंगा म्हणून ओळखली जाते. देशभरातील अनेक ठिकाणी श्री मायाक्का देवीची मंदिरं असली तरीही वर्षातून एकदा तरी श्री क्षेत्र चिंचली येथे येऊन दर्शन घेतल्याशिवाय भक्तांना चैन पडत नाही, अशी भाविकांची या ठिकाणावर श्रद्धा आहे. याच श्रद्धेने महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा, गुजरात, केरळ, तामिळनाडू इत्यादी राज्यांमधून लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी यात्रेला आले होते. पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरेनुसार अनेक भाविक सजवलेल्या बैलगाड्यांमधून मजल दर मजल करत यात्रेला येतात. यावर्षी ही बैलगाड्या, दुचाकी, चारचाकी वाहने यांसोबतच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस, मुंबई व पुणे येथून आलेल्या लक्झरी बसेस तसेच रेल्वे मार्गे मोठ्या संख्येने भाविक चिंचलीकडे येताना दिसून आले. यात्रेला येणारे भाविक कृष्णा नदीलगतच्या हल्ल्या म्हणजेच दूधगंगा नदीत स्नान करून आपल्यासोबत आणलेल्या देवीच्या मूर्तींनाही स्नान करून नदीला नैवेद्य अर्पण करून गजरात देवीच्या दर्शनासाठी पुढे जाताना दिसत होते. दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या आणि संपूर्ण परिसरात भक्तिमय गजर सुरू होता. यात्रेच्या निमित्ताने विविध प्रकारचे स्टॉल्स उभारण्यात आले होते. यात्रा समिती व देवस्थानाच्या वतीने भाविकांसाठी पाणी, स्वच्छता, दर्शन व्यवस्थापन, आरोग्य सुविधा तसेच महाप्रसादाची उत्तम सोय करण्यात आली होती. जत येथील श्री भाग्यवंती देवी व श्री मायाक्का देवी मंदिराचे पुजारी श्री बसवराज महाराज अलगूर व सौ सुवर्णाताई अलगूर हे आपली पालखी घेऊन शेकडो भाविकांसह श्री क्षेत्र चिंचली येथे दाखल झाले. पालखीतील श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवीच्या मूर्तींना हल्ल्याळ नदीत स्नान घालून पूजा, अभिषेक व आरती करण्यात आली. त्यानंतर ढोल कैताळाच्या निनादात हेडा शस्त्र खेळ व गजरात पालखीची चिंचणी नगरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही पालखी नंतर मुख्य देवस्थानातील श्री मायाक्का देवी मंदिरात नेऊन देवीची भेट घडवण्यात आली. पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर कील व किट्टू दुधाचा डेरा या ठिकाणी मागून आणलेली वारी अर्पण करण्यात आली. त्यानंतर पालखी तळावर आणून मंडपात आरती करण्यात आली. सुहासिनी व भाविकांना पुरणपोळीचा प्रसाद देण्यात आला आणि दिवसभर पालखी दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना पुरणपोळीचा महाप्रसाद वितरित करण्यात आला. गुरुवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा या यात्रेचा मुख्य दिवस असून या दिवशी देवीला महानैवेद्य म्हणजेच बोणी अर्पण करण्यात आला. लाखो भाविकांनी तीन दगडांच्या चुलीवर पुरणपोळीचा नैवेद्य तयार करून देवीला अर्पण करत आपली श्रद्धा व्यक्त केली. सायंकाळी देवीच्या पालखीची व सबिन्याची भव्य मिरवणूक मंदिर व ग्राम फेरीतून काढण्यात आली. यावेळी देवस्थान ट्रस्टच्या वतीने पुजारी श्री बसवराज महाराज अलगूर यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यात्रेच्या निमित्ताने देवीचा महिमा, परंपरा आणि श्रद्धेची अनुभूती प्रत्येक भाविकाच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होती. यंदाची श्री क्षेत्र चिंचली मायाक्का देवी यात्रा श्रद्धा, भक्ती, परंपरा आणि शिस्तबद्ध नियोजन यांचं उत्तम उदाहरण ठरली असून कानड्या लाडीच्या दर्शनासाठी उसळलेला हा भक्तीचा महासागर चिंचली मा नगरीला पुन्हा एकदा भक्तिमय करून गेला.
पोळ्या झाकली बाळा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.